आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण आणि संसदीय कामकाज राज्यमंत्री एल मुरुगन हे भारताची लाईव्ह इव्हेंट्स अर्थव्यवस्था एक अत्यावश्यक धोरणात्मक वाढ यावरील श्वेतपत्रिकेचं अनावरण करतील. माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं सुरू केलेली ही पहिलीच श्वेतपत्रिका आहे. तीन मे रोजी मुंबईत वेव्ज शिखर परिषद दोन हजार पंचवीस दरम्यान औपचारिकपणे श्वेतपत्रिकेचं अनावरण होईल. श्वेतपत्रिकेत भारताच्या वेगानं विस्तारणाऱ्या लाईव्ह मनोरंजन उद्योगाचं व्यापक विश्लेषण सादर करण्यात येणार आहे. चित्रपट क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देण्याचा निर्णय उद्योग विभागानं घेतला असून त्या उद्योगात मराठी चित्रपटांचाही समावेश असल्याची माहिती उद्योगमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी आज रत्नागिरीत ध्वजवंदनानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. या निर्णयाचे सूतोवाच मुंबईत होत असलेल्या वेव्ज परिषदेत होणार असल्याचं सांगतानाच आजचा दिवस चित्रपट क्षेत्रासाठी ऐतिहासिक असल्याचं ते म्हणाले. जागतिक अर्थव्यवस्थेतलं कामगारांचं योगदान अधोरेखित करण्यासाठी आज कामगार दिन साजरा केला जातो. कामगारांचे कामाचे तास आठ तासापर्यंत मर्यादित करण्यासाठी अमेरिकेत झालेल्या आंदोलनापासून एक मे हा दिवस कामगार दिन म्हणून ओळखला जातो. जगभरातल्या कामगारांचे हक्क आणि कामगारांच्या पिळवणुकीविरोधातील आंदोलनं यांचं प्रतिनिधित्व करणारा हा दिवस मे दिन म्हणूनही ओळखला जातो. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी जागतिक कामगार दिनानिमित्त सर्व कामगारांना शुभेच्छा दिल्या आहे. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातला आरोपी तहव्वूर राणा याच्या आवाजाच्या आणि हस्ताक्षराच्या नोंदी घेण्यासाठी दिल्लीच्या विशेष न्यायालयानं एन I A अर्थात राष्ट्रीय तपास यंत्रणेला परवानगी दिली आहे. राणाची कोठडी बारा दिवसांनी वाढवण्याचा आदेश सोमवारी न्यायालयानं दिला होता. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या निर्देशाप्रमाणे येत्या दहा मे रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं असून यात नागपूर जिल्ह्यातील हजारो न्यायालयीन प्रलंबित आणि दाखलपूर्व प्रकरणं तडजोडीसाठी ठेवण्यात आली आहे. तरी सर्व संबंधित पक्षकारांनी लोक अदालतीमध्ये मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवून याचा लाभ घ्यावा असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव तसंच न्यायाधीश सचिन पाटील यांनी केलंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.